नमस्कार, घरगुती स्वाद ह्या यूट्यूब चॅनेलला आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गावाकडची चव, थोडक्यात चिघळ भाजी. चिघळ भाजी खायला खूप छान, चविष्ट आणि पौष्टिक आहे. चला तर आज आपण थोडक्यात पाहूयात कशी बनवायची ते. सर्वप्रथम भाजी स्वच्छ निवडून घ्या, स्वच्छ बारीक कट करून घेतली. नंतर त्यात तेल टाकून जिरं, लसूण आणि कांदा लाल परतून घ्यायचा. नंतर हळद टाकायची आणि तुम्हाला जर तिखट खायची असेल तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. मग नंतर ती चिरलेली स्वच्छ भाजी त्यात टाकायची आणि मग आपल्या त्यात आवडीनुसार डाळ टाकायची. मग आता मी त्यात मटकीची डाळ टाकलेली आहे. तुम्हाला जर तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ जर टाकायची असेल तर अगोदरच भिजत घालून ठेवावी लागेल. तर कमी मसाल्यामध्ये खूप छान चवदार भाजी तयार होते आणि थोडंसं कूट शेंगदाण्याचं, आपली छान भाजी तयार आहे पौष्टिक. व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.